हे जगणं असं जगायचं नाही, तर जगायचं असं क्षणातच मारायचं असेल तर का चंदनापरी झिजून इतरांच्या आयुष्यामध्ये एक सुगंध.
कशाला एवढा स्ट्रगल केला असेल मग आयुष्यात?
हं. मग मी तिथून मग माझ्या आयुष्याला वेगळी कलाटणी मिळाली. तिथून ही आम्रपाली घडली, तिथून ही आम्रपाली एक सप्तरंगी आई बनली. तिथून मग मी समाजसेवेला केला, समाजसेवाला चालू केलं, सुरुवात केली. समाजसेवा तर अगोदरपासून होतं, पण तिथून म्हणलं की नाही, मला ज्या समाजाने मला ला लाथाडलं, मला स्वतःपासून वेगळं केलं, ज्या समाजाने मला सग स्वतःपासून नाही का म्हणजे नेहमी अपमान केला, त्या समाजासाठी काहीतरी असे पण दुबळे घटक आहेत किंवा वंचित आहेत, त्यांच्यासाठी जगायचंय.
तुमच्या आयुष्याला दिशा मिळाली.
आणि ही वेदना वेदना असते, ती वेदना ठराविक तृतीयपंथी म्हणा किंवा स्त्री म्हणा किंवा पुरुष म्हणा किंवा लहान ला बालक म्हणा किंवा एखाद्या जातीपुरती मर्यादित नाही, ती वेदना वेदना असते. तर ह्या वेदनांवरती मलम बनवण्याचं बन मलम बनण्याचं काम मी करण्याचं मी काम प्रयत्न केला. आणि मी म्हटले की अशा माझ्यासारख्या आयुष्या आयुष्यामध्ये संघर्ष करणारे खूप सारे लोक असतील. सगळ्या संघर्ष करणाऱ्या लोकांना मा माझ्या श्रीदेवीसारखी माझी जी मैत्रीण आहे ती तिच्यासारखी म्हणजे म्हणतात ना दिशा देणारे नस भेट भेटतीलच असे नाही. तर मला मग ही ही आम्रपालीला अशी घडवायची की ही आम्रपाली ह्या सर्व लोकांना आधार देऊ शकेल. आज लोक म्हणतात की तृतीयपंथी आई बनू शकत नाही, पण मी मी स्वतःला मी आई समजते.
अरे तुमची आई नाही झाली.
जरी लेकराला जन्म देता आला नसला तरीही, जरी
आई एका मुलाची होऊ शकते, तुम्ही तर कितीतरी शेकडो मुलं मुलींची आई झाले.
अगदी अगदी गर्भाशय नसतानाही लेकराला जन्म देता आला नसला तरीही ही जी दाढी मिशीवाली जी बाई आहे ती आता शेकडो लेकरांची आई झालेली आहे. आणि मग मी विचार केला की मला मग असे जे लोक आहेत त्या लेकरांसाठी जगायचंय. मग मी तिथून मी माझी सुरुवात केली. मग मी फुटपाथ शाळा चालू केल्या. आज मी समाजामध्ये, आज आपण पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतो, या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये पर जिल्हा, परगाव, परदेशातून लोक इथं शिक्षणासाठी येतात. इथं अत्याधुनिक सु सुसज्ज कम्प्युटर लॅब आहेत, एवढे मोठमोठ्या इमारती आहेत, त्या ठिकाणी लोक मुलं शिक्षण घेतात. पण समाजामध्ये जेव्हा आपण ट्रॅव्हलिंग करतो, जेव्हा प्रवास करतो, तेव्हा सिग्नलमध्ये तुम्हाला असे काही मुलं पण दिसतील की जे भिक्षा मागतात, भीक मागतात. शिक्षणाची इच्छा असेल, शिक्षण घेऊशी पण वाटत असेल त्यांना, पण परिस्थितीमुळे ते शिक्षण घेऊ शकत नाही. तर या मुलांना शिक्षण देण्यासाठी मग मी फुटपाथ शाळा चालू केल्या. जर हे मागणारे हात जर देणारे हात घडवायचे असेल तर शिक्षण एकमेव पर्याय आहे आणि या शिक्षणामुळं हे लोक त्यांची परिस्थिती बदलू शकतील. आणि आज हे फुटपाथवरती जे आयुष्य जगतात ते जगणार नाही, त्यांचं आयुष्य पण चांगलं ब- रा- इतरांसारखं चांगलं जग आयुष्य ते जगू शकतील. मग त्यासाठी मी फुटपाथ शाळा चालू केल्यात. आज पुण्यामध्ये सहा ठिकाणी मी फुटपाथ शाळा चालवत आहे. जे मुलं शा आपण मी पहिल्यांदा काय करते, मुलांच्या आई आईवडिलांचं काउन्सिलिंग करते. जर त्यांचे आईवडील रेडी असतात मग आपण त्या मुलांना निवासी शाळेमध्ये टाकतो. जर ते निवासी शाळेमध्ये त्यांचे पॅरेंट्स रेडी नसतील मग आपण त्यांना काय करतो की बाबा तुमची मुलं संध्याकाळी तुमच्या घरी येतील, मग त्यांना गव्हर्नमेंट शासकीय शाळेमध्ये आपण ऍडमिशन करू, दिवसभर ते शाळेत राहतील, संध्याकाळी तुमच्याकडे. जर तिथेही ते मुलं रेडी नसतील, त्यांचे पॅरेंट्स पालक रेडी नसतील, मग आपण त्यांना फुटपाथ शाळेमध्ये शिकवत असतो. म्हणजे हे मुलं शाळेत जाऊ शकत नसेल तर शाळाच आपण यांच्यापाशी आणलेली आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लहानपणी मला दूध खूप आवडायचं, पण मी परिस्थितीमुळे कधीच मला पिता आलं नाही. तर मी म्हणले की ज्या ज्या गोष्टी मी करू शकले नाही तर आता मी सक्षम आहे, तर माझ्यासमोर ज्या लोकांना ते मिळू शकत नाही त्यांना मिळवून देण्याचं काम मी करेन. तर असेच मुलं जे फुटपाथवरती ज्यांना जे आयुष्य जगतात त्यांचं आरोग्य उत्तम राहावं, त्यांना दूध पिण्याची इच्छा असेल किंवा परिस्थितीमुळे ते पिऊ शकत नाही, तर त्या मुलांना माझं रोजचं पन्नास लिटर दूध असतं.
हो का? आणि हे तुम्ही स्वतःच्या क- कमाईवर करता?
हो. त्याच प्रकारे ससून रुग्णालय आहे, त्या रुग्णालयामध्ये पर बाहेर गावाहून लोक असं उपचार घेण्यासाठी येतात, तर त्या नातेवाईकांचे लोकांचे हाल होऊ नये तर त्यासाठी माझं तिथं अन्नछत्र असतं, तिथं लोकांना माझं शनिवार रविवार रोजचं जेवण असतं तिथे.
येतात.
त्याच प्रकारे महिला, आज आपण म्हणतो की मासिक पाळी, मासिक पाळी ही निसर्गाने एखाद्या स्त्रीला आई बनण्यासाठी दिलेले एक वरदान आहे.
हं. बरोबर.
पण लोकांमध्ये त्या लोकांमध्ये मासिक पाळीविषयी खूप भ्रम आहेत, गैरसमज आहे. ते गैरसमज दूर करण्याचा, त्याच्याबद्दल प्रबोधन करण्याचं काम मी करते. ज्या महिला सॅन अगदी अगदी ज्या महिला सॅनिटरी पॅड विकत घेऊ शकत नाही त्यांना सॅनिटरी पॅड देऊ देण्याचं काम मी करते.
जागरूकपणा नाहीये त्यांच्यात.
फ्रीमध्ये आपण सॅनिटरी पॅड देत असतो. त्याच प्रकारे आपण काय करतो, त्यांचं काउन्सिलिंग करतो. मासिक पाळीच्या वेळेस कुठल्या काळजी घ्यायची, प्रिकॉशन काय घ्यायचे हे त्यांना सांगत असतो.
हं.
त्याच प्रकारे मी तृतीयपंथी देह विक्री करणाऱ्या महिलांसाठी मी काम करते. जसं की त्यांना मेडिकल सुविधा असेल, त्यांना रोजगाराची सुविधा असेल, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी मदत वगैरे जे देह विक्री करणाऱ्या महिलांच्या, तर ते मी करत असते. त्याच प्रकारे दिव्यांग बांधव आहेत तर त्यांना कुबड्या व्हीलचेअर असेल, कृत्रिम अवयव हातपाय वगैरे बसवून देण्याचं मी काम करते. त्याच प्रकारे आपण काय करतो, त्यांना रोजगार, पेन सरकारी जे पेन्शन्स असतात, सरकारी योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करते. आप त्याचबरोबर म्हणजे आता आपण बघतो की व्यसन हे भारताला लाग भारताच्या तरुण पिढीला लागलेलं एक म्हणजे एक कीड आहे.
हं.
तर ह्या व्यसनापासून मुलांना परावृत्त कसं करायचं, आपण प्रबोधन करत असतो, आपण काउन्सिलिंग करत असतो मुलांचं, पॅरेंट्सचं काउन्सिलिंग, पालकांनी मुलांचं कसं वर्तन करायचं. त्याच्यानंतर जर एखादा मुलगा नाही का ॲडिक्टेड असेल तर त्याला आपण व्यसनमुक्ती केंद्रामध्ये भरती करत असतो.
आज लोक काय म्हणतात की तृतीयपंथी कामं करत नाहीत, ते भिक्षाच मागतात. परंतु आतापर्यंत मी एकशे सदोतीस लोकांना व्यवसाय टाकून दिलेले आहेत. जे पर जिल्ह्यातून लोक आलेले आहेत त्यांना व्यवसाय टाकून दिलेले आहेत. कुणाला हातगाड्या दिल्या आहेत, कुणाला पा भाल्या पाल्या का म्हणतात आपलं भाजीपाला विक्रीचा व्यवसाय लावून दिला आहे, कुणाला चहाची टपरी लावून दिलेली आहे. जसा जसा ज्याला कॅपेबल असेल की जसा ज्याला जी करण्याची इच्छा असेल त्यानुसार आपण त्यांना व्यवसाय टाकून दिले आहेत. आत मी आतापर्यंत एकशे सदोतीस मुलांची शाळेची फीज भरले. लोकांना तृतीयपंथींची वाजलेली टाळी किरकश वाटते, कानाला नकोशी वाटते, पण ह्या टाळीच्या जोरावरतीच मी आतापर्यंत एकशे सदोतीस मुलांचे शाळेची फीज भरली आहेत.
नकोच वाटतं.
रस्त्यावरती सिग्नलवरती पैसे मागून, दुकानं मागून मी हे मुलांच्या शाळेची फीज भरलेले आहेत. त्याच प्रकारे मी आपण हे बघतो की स्ट्रे डॉग स्ट्रे कॅट, माणसांसाठी बोलू माणसांसाठी सगळेजण काम करतात, माणसं बोलून दाखवू शकतात, त्यांच्या वेदना सांगू शकतात, पण हे मुख्य प्राण्यांचं काय, त्यांच्या डोळ्यातली भावना बघून त्यांना हवं नकोसं जे ओळखू शकतील तर त्याला खरा माणूस म्हणून मी समजेल. तर त्या स्ट्रे डॉग स्ट्रे कॅट्सना फिडिंगचं काम असेल, त्यांना हिट अँड रन केसेस, त्यांना औषधोप औषधोपचार वगैरे मिळवून देण्याचं काम मी करते. त्यांना अपघात झाला त्यांना मेडिकल फॅसिलिटीज वगैरे देण्याचं मी काम करते.
तर हे सगळं तुम्ही एकटं करता का?
मी हे सगळं मी एकटेच करते. त्याच्यामध्ये काही लोक आहेत जे समाजातील काही लोक मला मदतही करतात, पण हे सगळं जे गोष्टी आहे मी माझ्या फक्त टाळीच्या जोरावर करते. आजपर्यंत तृतीयपंथी लोकांना वाटतं की तृतीयपंथी फक्त मागतात, ते असेच असतात, ते कुठल्याही लोकांना म्हणे का चुकीचं आहे.
लोकांचा दृष्टिकोन चुकीचा आहे. काही छोट्या लोकांमुळं, संख्येमुळं सगळ्याच म्हणजे तृतीयपंथींना त्यांनी चुकीचं धरतात.
अगदी अगदी आजपर्यंत लोकांनी आमचे लाली लिपस्टिक लावलेले, भडक मेकअप केलेले चेहरे पाहिलेत, पण हे लाली लिपस्टिक लावलेले चेहरे, भडक मेकअप केलेले चेहऱ्यामागं किती दुःख आहे, किती वेदना आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न कुणी केलाच नाही. तर ह्या दृष्टिकोनातून मी काम करत आहे. आज मी शेकडो लेकरांची आई झालेली आहे. जरी निसर्गाने माझ्या आई बनण्याचा अधिकार, हक्क माझ्याकडून हिरावून घेतला जरी असेल, मला यशोदा बन मला देवकी बनता जरी आलं नसेल तरी यशोदा म्हणून मी ह्या शेकडो लेकरांचा सांभाळ करत आहे. आज जेव्हा मी शाळेत जेव्हा मुलांना शिकवायला जायचे त्यावेळेस मला लोक माझ्याकडे मुलांना शिकायला पाठवत नसायचे. त्यांच्या आईवडील त्यांना काय वाटायचं की जर आम्ही ह्या मुलांना त्याच्याकडे पाठवलं तर ह्या हे हे त्याच्यासारखंच बनवून टाकेल त्याला, त्याच्या हिजडा बनेल आमचा मुलगा किंवा हे, हे जादूटोणा करेल.
ते त्यांच्यासारखेच बनवतात.
तर त्यामुळे लोक माझ्याकडे पाठवायचे नाही. मग त्या पण तेव्हा मी खूप स्ट्रगल केला, लोकांना समजवण्याचा प्रयत्न केला, त्यांना खाऊ देणं, त्यांना वेगळ्या गोष्टी देणं, अशा वेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून वेगवेगळे उपाय करून मी त्या मुलांना शाळेत आण आणत असे.
आता तेच लोक मी जेव्हा एक दिवस जरी गेले नाही तर ते लोक माझी वाट बघतात की आई आली नाही अजून. मला कुठेही ती- कुणीही तिथं म्हणजे असं बोलत नाही. मला सगळे लेकरांपासून मोठ्यांपासून अं, आई आई म्हणूनच बोलवलं बोलतात. आणि ते आई शब्द मला म्हणजे खूप भारावून जातं की
तुमच्या सगळ्या दुःखांवर ते एक पांघरून आहे आई.
पाहुणे. मी त्या देवाला पण म्हणते की देवा बघ, तुम्ही मला नाही का आई नाही बनवलं, एक आज एक एक नाही, दोन नाही, तीन नाही, मी शेकडो लेकरांची आई मला बनण्याचा मान हे लो- मुलांनी दिलेला आहे आणि तो मान तू कधीच हिरून घेऊ शकत नाही. जरी तुम्ही माझा आई बनण्याचा अधिकार जरी घेतला असेल, गर्भाशय नाही दिलं, पण हे सन्मान तू माझ्याकडून हिरावून नाही घेऊ शकत. आणि जेव्हा मी शिक्षण म्हणजे शाळा फुटपाथ शाळेत जेव्हा मी शिक शिकवायला जायचे तर लोक मला ओळखू नये, लोक मला चिडवू नये. तिथं वेगवेगळे दारू पिलेले व्यसनाचे लोक असायचे. तर तिथं मी काय करायचे, थोडंसं काळं फाउंडेशन वगैरे घेऊन असं तोंडाला मेकअप करून असं जायचे की लोकांनी मला बघू नये. मी तिथं कुठलंही मेकअप असे सगळं काढून बिडून लिपस्टिक बिपस्टिक काहीच लावत नसायचे, असे सहज जायचे. म्हणजे लोक मला ओळखू नये की बाबा ही तृतीयपंथी आहे. तरी म्हणतात ना चालण्याने तर लोक ओळखायचे, पण तरी देखील एक विद्रूप चेहरा तिथं म्हणजे लोकांना दिसायला पाहिजे. तशी मी खूप सुंदर नाहीये, पण तरी देखील लोकांना अजून की बाबा जिथं लोकांना सात ले- महिन्याचं बाल लेकरू कळत नाही, सत्तर वर्षाची म्हातारी समजत नाही, तर माझ्यासारखं हिजडा म्हणलं तर पब्लिक प्रॉपर्टीज. मग तिथं ते लोक मला चिडवू नये, लोक मला काही त्रास देऊ नये, मग त्यासाठी मी मेकअप करून तिथं जायचे की काळाच चेहरा घेऊन, असं नाही का म्हणजे विद्रूप चेहरा एकदम, काही मेकअप नाही काही नाही, असं नॉर्मली. पण नंतर मी म्हटलं की नाही, मी जशी आहे त्यांनी तसं मला स्वीकारावं. आणि ह्या लोकांना घाबरून मी किती दिवस राहणार, मला ह्या लोकांना फे आज न उद्या तर फेस करावंच लागेल. मग मी स्वतःला म्हणजे वापस मी माझ्या स्वतःला स्वीकारलं, जशी आहे तशी मी जाऊ लागलेले आहे. आज तुम्ही विचार करा की मी जे कार्य करते, मला कुठं राजकारणामध्ये यायचं नाहीये, मला कुठं प्रसिद्धीही पाहिजे नाहीये, मला कुठलं लोकांनी मोठं पद द्यावं किंवा मला डोक्यावर मिरवावं हे माझी अपेक्षा नाहीये. आज मी जे काम करते, तुम्ही फेसबुक म्हणा किंवा कुठेही म्हणा, तुम्ही बघताल तर मी प्रत्येकांच्या जे लोकांना मदत करते त्यांच्या चेहऱ्यावर एक सिम्बॉल असतो. कुणाच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्याचं भांडवल बनवणं मला पटत नाही. आणि मला आज आपण बघतो की जिकडे तिकडे लोक संस्था म्हणा किंवा काही काही म्हणजे सगळेच नाही, काही लोक सर्रास संस्था बनवतात. आपण बघतो की लोक म्हणतात ना, जसं चौका चौकात मंडळ, तसं चौका चौकात आता वेगवेगळ्या संस्था झाल्यात. तर सगळ्या संस्था तसे नाहीत, पण काही संस्थांचा उद्देश असतो की पैसे कमवण्याचा. तर माझा उद्देश तसा नाही की मला काही लेकरं होणार नाहीये, आणि मला लेकरं होऊन की बाबा मला त्यांच्या पिढ्यांसाठी मला काही पैसा जमवायचा नाही, जे समाजासाठी आहे ते समाजासाठी द्यायचंय. आज मी जॉब करतेय, जॉब करून माझा उदरनिर्वाह चालतो, मग त्याच्याने माझ्या घरच्यांचा खर्च, माझं राशन रुशन, माझं दिन नाही का म्हणतात ना,
हे सगळं करून तुम्ही तुमचं समाजसेवाचं काम करताय.
मी ते करून बाकीच्या ज्या गोष्टीतून, जसं की माझे दोन हा कार आहेत जे रेंटेड आहेत कॉल सेंटरला, की माझे दोन स्नॅक सेंटर, त्या सर्व पैसा जो आहे त्याच्यानी आणि बाकी जे मी मागते त्याच्यानी मी हे सोशल समाजसेवा करते आणि जिथं मी जॉब करते जॉबनी माझा घर खर्च चालतो.
मग आता समाजाकडून पण तुम्हाला सांगू शकता.
तर मी म्हणेन की बघा, मदत जर मी जे म्हणतात ना, जेव्हा जंगलात आग लागते ती बघायची भूमिका न घे बघ करता एक चिमणी बनून ती आग विझवण्याचा मी छोटासा प्रयत्न करत आहे. तर माझ्या प्रयत्नामध्ये आपल्या सर्वांची मदतीची म्हणा, साथीची गरज आहे. मी म्हणत नाही की मला म्हणजे खूप मदत करा, पण तुमच्या परीने जेव्हा पण समाजातील काही लोकांनी म्हणा किंवा जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी थोडीफार मदत केली तर ती मदत एक योग्य व्यक्तींकडे, गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचं मी काम करेन. आणि जर आपण मदत देखील करू न शकत नसेल तरी पाय खेचण्याचं काम करू नका, फक्त मी एवढे म्हणेन. आणि मी माणूस आहे, मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्या. मी तुमच्याकडून पैशाची अपेक्षा करत नाही, मी तुमच्याकडून कुठल्याही गोष्टीची अपेक्षा करत नाही. मी फक्त हे की की मला समाजाचा एक घटक आणि समाजाचा एक भाग म्हणून स्वीकारा आणि एक मी भारताचा नागरिक आहे, बरोबर.
जी इज्जत स्त्री आणि पुरुषाला आहे ती.
आणि मी स्वतःला एक विश-, एक स्त्री समजते. एक स्त्री म्हणजे एक विशेष स्त्री. विशेष स्त्री म्हणजे का की मी निसर्गतः स्त्री नाहीये. निसर्गतः स्त्री नसतानाही, जन्मतः स्त्री नसतानाही नशिबाशी लढून, निसर्गाशी लढून, समाजाशी लढून, कुटुंबाशी लढून, किंबहुना स्वतःशी संघर्ष करून संघर्षातून मी बनलेली स्त्री आहे. तर मी जर स्वतःला एक स्त्री समजत असेल तर मलाही स्त्रीचाही मान द्या. आज मी जेव्हा मी म्हणतात ना की मी ज्या ज्या गोष्टी फेस केल्या लहानपणापासून, की जे लोक मला माझं बालपण अनुभवता आलं नाही, मला माझं मित्रमैत्रिणी मला कधी बनले नाही, मला चार लोकांमध्ये कुणी आपलं समजलं नाही, मला समाजाच्या मुख्य प्रवाहापासून नेहमी वेगळं राहत राहावं लागलं. तर असं राहणं माझ्या येणाऱ्या माझ्या ज्या पुढच्या बहिणी आहेत तर त्यांना तसं भोगावं लागू नये, तर त्यासाठी आपण सर्वांनी त्यांना स्वीकारा. प्रत्येक आम्ही प्रत्येक आम्रपाली जी आहे ती मा कणखर नसेल, ती कणखर असेलच अशी नाही. काही काही कमकुवत असतात, काही काही हातबळ असतात, काही कमजोर असतात. आज ही आम्रपाली आहे ती खंबीर होती म्हणून ती स्वतः सगळं सं-, समाजाशी संघर्ष करून, सगळ्याशी संघर्ष करून थांबली आहे.
स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं.
हो, स्वतःच्या स-, अस्तित्वाची लढाई लढता लढता समाजासाठी काहीतरी देण्याची ती एक कुवत ठेवत आहे. पण सगळ्याच माझ्या बहिणी असं नसतील, तर माझ्या बहिणींना असं फेस करू नये. आणि आमच्या माझ्या ज्या बहिणी आता घरच्यांपासून दूर राहतात का की समाज त्यांना नावं, त्यांच्या घरच्यांना नावं ठेवतील, त्यां-, त्यांना नावं ठेवतील, तर त्यामुळे आम्हाला आमच्या आईवडिलांपासून दूर राहावं लागतं. तर जर तुम्ही आम्हाला स्वीकारलं तर आम्हाला आमच्या आईवडिलांपासून दूर राहत, राहावं लागणार नाही आणि आम्हालाही देखील तुमच्यासारखं एक नॉर्मल आयुष्य जगता येईल. आणि ते आयुष्य किती सुंदर असतं ते मला खरंच अनुभवायचं होतं, पण ते मला अजूनपर्यंत म्हणजे म्हणतात ना अनुभवता, अनुभवता आलं नाही.
अनुभवताच नाही आला.
आणि मला खरंच अनुभवण्याची एक इ-, म्हणजे काय म्हणतात एक आशा आहे. ते मला मी असं म्हणजे आशा करते की मला ते अनुभवता येईल का. मी आपल्याकडून फक्त हे वि-, म्हणजे विनंती करते की किंवा, किंवा एक आस धरते की मला ते आयुष्य मला पुन्हा जगायचंय आणि ते जगण्यामध्ये तुम्ही मला मदत करताल का, हीच आपल्याकडून अपेक्षा आहे. आज गाथा संघर्षाची चॅनलद्वारे मी समाजाला एक संदेश देऊ इच्छिते. जो बी लिंगभेद, जातीभेद, मतभेद किंवा हा जो भेद आहे तो ठेवू नये, समानता ठेवा, सर्वांना समान लेखा, सर्वांना जगण्याचा अधिकार द्या द्या. आणि शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. आणि आज मी जीही तुमच्यासमोर उभी आहे ते फक्त आणि फक्त शिक्षणाच्या जोरावरती. आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून जो मला समानतेचा अधिकार दिलाय, शिक्षणाचा अधिकार दिलाय, त्या शिक्षणाच्या अधिकाराच्या जोरावरती आज मी तुमच्यासोबत बोलू शकते. आणि तर मी म्हणेन की शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. जर आज आजची आपली जी परिस्थिती बदलायची असेल तर ती शिक्षणाच्या प-, जोरावरती आपण बदलू शकतो.
आज तुम्ही मी शिकले म्हणून.
आज मी शिकले त्यामुळं मी आज सर्वांना शिकू शकते, शकत आहे. तर आपण सर्वांनी शिक्षणाची कास धरा. आणि मी जी समाजसेवा करत आहे किंवा मी लोकांची लोकसेवा जी करत आहे त्या लोकसेवेमध्ये पण आपण देखील सहभागी व्हा, आपला थोडासा हातभार लागावा लावा त्याच्यामध्ये. आणि जर आपल्याला कुणाला माझ्या ह्या समाजसेवेमध्ये मदत करायची असेल तर आपण नक्की मदत करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे triple seven six zero six four triple seven. माझं नाव डॉ.अमित उर्फ आम्रपाली मोहिते, सप्तरंगी आई. तर आपण या नंबरवरती कॉल करून आपण आपली मदतही देऊ शकता. धन्यवाद.